टकलो आला आमचा, टकलो आला, टकलो आला, टकलो आला, टकलो आला.
हो काकाल.
टकलू कसे वाटाले? छान वाटाले. काळी मैना मजा ह्या काळी मैना.
मजा नाही का?
बायकोने गोरी नाही, माझ्या ह्या काळी मैना.
आमच्या हे बघा आमची काळी मैना. नमस्कार, आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आज आम्ही आलो फिरायला मस्तपैकी बाहेर. तर आमच्या पाठीमागं बघा पुणे सिटी कशी दिसते एकदम भारी आहे का नाही बघायला.
ईश्वरीला दाखव पुणे.
हा इथून हाय का इकडे बघ, इकडे आबाकडे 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 हाय.
भीती वाटायला का का?
बसते म्हणते तिथं आवडीनं, तुम्ही भीती वाटते का म्हणताय?
नको का बाई.
हा बरं आहे. हा नको का बाई, जाऊ का खाली जाऊन इथं स्विमिंग पूल
बाई आपण कुठून आलो सांग बर. हे गाड्या होय होय हा बघ
बघतो. तिकडून आलो तो, तिकडून तो तो खालून
सगळ्या डेंजर इथला आहे, खाल्ला आहे इथला चढ आहे.
ते इथंच आहे डायरेक्ट.
हा लय डेंजर उरावर आहे तिथं.
हो इकडे बघा गार्डन किती छान दिसायला ते गोल गोल खेळायचे.
कुठलं शाळेचं आहे ते, शाळा के जे एस कॉलेज आहे ते.
हे
दुसरं एक कॉलेज आहे पुरंदर कॉलेज आहे,
तिकडं बघा रस्ता कसा केला एकदम.
बोपदेव बोपदेव का.
हा छान दिसायले. हो हो छान दिसायला.
संध्याकाळी लय भारी दिसते लाईटी हे.
सायन सायनीच्या बघा
आणि हे रस्ता जे जाते काय आपल्या कोंड्याचा कुठे गेला, वरून दिसते रस्ता, एक नंबर दिसते रस्ता एकदम ते. हा जावा जावा.
हा जावा जावा. हे का ट्रॅफिक पोलीस
आता रस्ता दिसना गेला, वरून संध्याकाळी भारी रस्ता दिसते.
लाइटिंग मुळे. हा
ते खडी मशीन चौकात आले की जाऊ द्या जाऊ द्या.
हा बरं नाही
हां चला चला, तर आम्ही चाललोय आज आता देवदर्शनाला फिरायला. जिकडं रस्ता दिसेल तिकडं जायचे आता. बायकोला लेकरायला लय फिरायला जायचं होतं, त्यामुळे उग्ग फिरायचं आता. कसं फिरायचं का ईश्वरी, उगं फिरत जायचं आता. हां देव का
दिवसभर फिरायचं काम करायचं.
कसं फिरायचं?
ओ हो
हां हां दिवसभर असंच फिरत जायचे. सावधान, पुढे अपघाती क्षेत्र आहे, वाहने सावकाश चालवा.
ईश्वरीला गाडी द्या, तुम्ही बसा खा माग, आपण बसून जाऊ माग.
गाडी चालवते गाडी.
टोप्या घेतल्या दोघीला.
इशूबाई बघा, ज्ञानूबाईला आमच्या तिथले नवीन एक. उन्हाचा खूप तडाखा आहे त्यामुळे.
ऊन लागायला. चला, उन्हाळा असल्यानं सगळं भकास आहे. ते समोरचा पुरंदर किल्ला आहे माहिती आहे का? आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, त्यांना मानाचा मुजरा. आता येणार गाव आहे पुढं कोडीत नाथ म्हस्कोबा काहीतरी आहे तिथं मंदिर. तिथून पडते बाहेर पडले की मग हे पुरंदरच्या किल्ल्याच्या खाली छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान. जवळ गेल्यावर आणखी छान. काय देत पुढं बघ,
तसले तसले घातले नाही.
मंदिर प्रवेशास बंदी बघतो ते कपडे तसे ड्रेस घातल्यावर मध्ये एंट्री नाही.
नाही, आम्ही साडी घालून व्यवस्थित ओके. म्हस्कोबा मंदिराचं मस्तपैकी दर्शन झालं आणि इथं चालू होता मस्त अखंड हरिनामा सरी सप्ताह चालू होता. आरतीच्या टायमिंगलाच आम्ही आलेलो, दर्शन झालं, आरती झाली मस्त. आता चालू आहे महाप्रसाद, सर्व पंगत बसलेली आहे. आता सर्वजण महाप्रसाद घेण्यासाठी बसलेले आहेत बघा, आणि आम्ही पण बसलेलो आहे. या प्रसाद घ्यायला. काय काय आहे? डाळ भात गर चपाती आहे, त्यानंतर छोले आणि बटाटे मिक्स भाजी आहे, जिलेबी आहे आणि ह्या वड्या आहेत, हे सर्व वड्या आहेत वाटतं. मंदिरामध्ये भरपूर जागा असल्यामुळं एक सोबतच सर्वजण बसलेले आहेत बघा. भरपूर जण बसतात एक सोबतच, लांबवर पर्यंत बसायला जागा आहे सगळ्यांसाठी.
जेवण वाढायला छोटे छोटे मुलं आहेत, सगळे छोटे छोटे मुलं मस्त राबायलेत बघा बघा. चला घ्या आता ईश्वरी, घ्या आता चला.
हे एस टी चालेल लालपरी लालपरी.
लाल
हे सासवडला रस्ता आहे. हे सासवडून आल्यावर असं येत आहे. आम्ही मधून आलो शॉर्टकट.
हा इकडून.
हा हे सासवडून येते, आपण शॉर्टकट आलो आम्ही का.
हा
हे रस्ता छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थान, किल्ले वज्रगड. जय गुरुदेव दत्त. दत्त मंदिर सत्यनारायण. जय गुरुदेव दत्त.
हा कुठला बसला
आनंद निज बोल जीवतार पुरुष हा दत्त प्रभू. आनंद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
थांबलाय.
जय गुरुदेव दत्त.
ईश्वरी
जय दत्तात्रय महाराजाचं दर्शन.
महाराज
ईशो ज्ञान. हा ते गुरुचरित्र वाचायचं, त्याच्यामध्ये कुठल्या अध्यायामध्ये काय आहे ते सर्व दिलेलं आहे.
सोळावा सतरावा अठरावा. हा
ईशो झालं का जय बापाचं दर्शन? जेवण बी झालं का? हो का बघा डॉगी आला बघा. हो का बघा. हे काय करणार ते बसले बस म्हणले बस म्हणले बसले ते बारका तर
डॉगी
त्याला बिस्किट आणा जावा.
ज्ञान दीदी आणायला गेल्या.
गेली का?
हा गेली गेली दीदी गेली आणायला.
राहू द्या.
ठेव पैसे.
ऊन जर लागाले बेकार अवतार बिघडून गेला आता कुठतरी झाडाखाली बसावं लागणार आहे आता. जेवण खाते का बघ, सोड की.
अरे
ये ये ये. अरे बिस्किट खायला घे की. रुसला की गडी, गडी रुसला,
खायला गेल्या. हा अरे बापरे,
गडी रुसलाय, बिस्किट खायला गेला काय रे.
खावा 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 खावा, एक तरी खावा.
ये ये घे बिस्किट घे ना ग. खा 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 बरं. रु रुसायचं नसतं, तिळकाटे खाले का?
तिच्यावर तिळकाटे खाले त्यांची तर. हा ते प्रसादाची गोल का नसते का ते खडीसाखर तसली.
हा हा क्षेत्र नारायण नारायणेश्वर मंदिर, नारायणेश्वर मंदिर, नारायणेश्वर मंदिर आहे रे. पुराणकालीन मंदिर हे आहे नारायणेश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. दत्त मंदिराच्या बाजूलाच मंदिर आहे. हे बघा, सगळं जुनं बांधकाम मंदिराचं आहे, नवीन मंदिर नाही, जुनं भरपूर राजा महाराजा काळातलं त्याचं मंदिर आहे. बघा कसं आहे बांधकाम, दगडामध्ये कोरीव बांधकाम आहे संपूर्ण. बघा खांबा वगैरे कसे आहेत त्याचे. इकडं सिद्धेश्वर मंदिर, गणपतीचं मंदिर आहे समोर ते छोटंसं. बघा खांबा ते कसे आहेत. बघा आतमध्ये आहे शिवलिंग, समोर मूर्ती नारायणेश्वराची मूर्ती, इथं शिवलिंग आहे. हे बघा
तीन को पाव पड़ के भी वहां जाते हो.
आबाळ आले हो का, पाऊस येते बघा आता. आबा मोठे थेंब आहेत,
हो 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 हो
घर झाले बघा,
पाऊस झाला.
ठेवली. पाऊस चालू झाला, पाऊस.
ए ईश्वरी ते
ईश्वर ए पाऊस चालू झाला का? जायचं पावसात?
पाऊस आला का? ते काय वाजायला पावसाचं.
महादेवाचं झालं दर्शन, आता राहिलाय बालाजी व्यंकटरमणा गोविंदा.
ते तिकडून कुठून आले तो?
काय काय दत्ताच्या मंदिरातून सकाळी लवकर निघाला असतो का, जमला असतं. हे रस्ता, ते गाड्या यायला चाललेल्या. आणि ते वर दिसते का ते, ते वर महादेवाचं मंदिर, ते झेंडा दिसते का? हो तिथं तिथं महादेवाचं मंदिर. हे रस्ता इकडे वाकडं वळणं, बारीक रस्ता.
गाड्या घेऊन जायचं.
हा, तर बघा ओव्हर ट्रॅव्हल्स आहे, झेंडा लावून आहे का? तिथं जायचं आणि तिथून चालत जायचं.
पाऊल वाट.
हा, वर चांगली वाट आहे. तर जायचे बालाजीला. व्यंकटरमणा गोविंदा.
वा, खाली घर कसे आहेत सगळे एकसारखे आहेत ते. हिरवळ झाली.
घाट आहे घाट.
आलोय घाटामध्ये.
इकडं पाऊस आहे, पुढं पाऊस नाही, तिकडं ऊन आहे तो पलीकडे.
हा.
आला पाऊस आता तर असं राहते इकडं.
<laughs> मला वाढलाच जरा वाऱ्यानं लागाला.
वा. बंद करा. फुल बाबा बघा, आबाळ सगळं एक झालं. भिजलं का? भिजलो पावसात.
दिसलं का पाऊस? असं असं नाचाड्या. पाऊस कसा आला गाडीवर? गाडीवर पाऊस आला का?
सेक्युरिटी आहे पुढं. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
हो का, ईश्वरी कशी चालते बघा आता. पला पला आबाला शिवा, आबाला शिवा, आबाला शिवा. कोण शिवते? ज्ञानू शिवते का दीदी शिव? हळू हळू जा जा जा, हळूहळू जा. अरे बापरे, अरे बापरे, ईश्वरी फास्ट पळत्या ग. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. कोण शिवलं, कोण शिवलं, कोण शिवलं? ईशून पकडली का? हा, आता ईशूला पकडा. अरे बापरे, चला, चप्पल काढा, चप्पल स्टँडवर.
हे बघा, झालं बालाजीचं दर्शन. आतमध्ये एंट्री नसती, त्यामुळं इकडंच दर्शन करून आले. चला झालं, खाऊन झालं का सगळा प्रसाद? तो कसं नाचाले पाय पोळला गेले तशी.
झालं झालं. ईश्वरी ईश्वरीनं खाल्ली ती, ईश्वरीला छान आवडला भात.
खाल्ली का? पाय पोळाले. चला व्यंकटराव दिवस केवढा आला. सावकाश गा
अय्यो.
देखो देखो.
इशू, टकलं करायचं का आता? हा चला
चला तिकडे तिकडे तिकडे.
चला आता ईश्वरीची करायची टक्कल.
ईश्वरी हा केस उडत. ए चल इथे इथे चल.
ईशू, ए ईशू करायचे का? हा करा. टकलो आला आमचा, टकलो आला, टकलो आला, टकलो आला, टकलो आला.
हो काकाल
टकलू कसे वाटाले? छान वाटाले.
सगळा टाकला.
थांब थांब, व्यवस्थित लावू दे.
पाणी होत नाही आधी रस्त्यावर.
हा म्हणजे सगळीकडे व्यवस्थित होते पातळ.
हा आणि घट घट लावताय.
इकडे बघ ईश,
खाली खाली बघ, वर बघ ईश्वरी.
इकडे बघ गोविंदा. हा वाळला. चला आता.
काय जल्दी वाळू.
हा मग चला का, चला झालं बाईचं काय का असं.
चला
हा कळी खुल्ली, कळी खुल्ली, खुल्ली खुल्ली.
टणक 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 टणक.
इकडे इकडे सावली ना.
तसं फळाल तर केस उडे दिसता माय.
<laughs> इकडे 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 टाकलं.
<laughs> त्या टाकलो कला कर्म तर करणार म्हणले.
बघा कसा आहे गोविंद आमचा. हे अर्ध रडते घरीच. काय घेतलं आम्ही खाऊ? आम्ही खाऊ घेतलं बघा, काळी मैना घेतलो, काळी मैना करवंद. कसा आहे ईश्वरी? छान आहे. अरे बापरे, बघा ईश्वरीला आवडले मस्तपैकी. मरी मीठ टाकून दिलेत त्यामुळे आवडीनं खाते. बस आली. बघू मला एक. अरे बापरे. हम्म कसं खायला आवडेल तो का?
ठीक आहे मला. चला आता घरला जायचं का? काळी महिना मजा ह्या काळी महिना.
<laughs> मजा नाही का?
बायकोने गोरी नाही, माझ्या ह्या काळी महिना.
आमच्या हे बघा आमची काळी मैना.
लंबो ग्लास, मोठा ग्लास वीस रुपये.
झोपेतून उठून ज्यूस पिते. वरी बघ वरी.
रस रस घ्यायचे का? हम्म तू पी, इशूला नाही. <laughs> हे टाकायचे का? हो.
ठीक आहे, ते सांगते.